भिवंडी तालुक्यातील खारबाव चिंचोटी रस्त्यावरील खार्डी या गावात दोघा युवकांवर प्राणघातक शस्त्रांनी हल्ला करून हत्या केल्याची हृदयद्रावक घटना घडली आहे. प्रफुल्ल तांगडी व तेजस तांगडी असे हल्ल्यात मयत झालेल्या युवकांची नावे आहेत. प्रफुल्ल तांगडी हा रिअल इस्टेट व्यावसायिक असून भाजपा जनता युवा मोर्चा ठाणा ग्रामीण जिल्हा उपाध्यक्ष म्हणून कार्यरत होता. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सोमवारी रात्रीच्या सुमारास प्रफुल्ल आपला सहकारी तेजस खार्डी गावातील घरापासून काही अंतरावर असलेले JTD enterprises या आपल्या कार्यालयात बसला होता. रात्री 11 वाजाच्या सुमारास दोघे घरी जाण्यासाठी निघले असता दबा धरून बसलेल्या हल्लाखोरांनी प्राणघातक शस्त्रांनी हल्ला चढवला. या हल्ल्यात वर्मी घाव बसल्याने दोघेही रक्ताच्या थारोळ्यात जागेवरच गतप्राण झाले. या घटनेनंतर परिसरात खळबळ उडाली असून मृतदेह स्वर्गीय इंदिरा गांधी स्मृती उपजिल्हा रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणल्यानंतर तेथे ग्रामस्थांसह आमदार महेश चौगुले, संतोष शेट्टी यांनी धाव घेतली. घटनास्थळी पोलीस अधीक्षक डॉक्टर DS स्वामी यांसह मोठा पोलीस फौजफाटा दाखल झाला. घटनास्थळीचे CCTV व इतर पुरावे गोळा करून भिवंडी तालुका पोलीस ठाण्यात गुन्हा नोंदवण्याची प्रक्रिया सुरू केली आहे. प्रफुल्ल तांगडी याच्यावर यापूर्वीसुद्धा हल्ला करण्याचा प्रयत्न झाला होता, तर हा हल्लासुद्धा व्यावसायिक हितसंबंधातून झाल्याचे बोलले जात असून पोलिसांनी या गुन्ह्याचा तपास सुरू केला आहे. तर खार्डी गावात अतिरिक्त पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. News reporter Deepak Chande, Mashal news network.
हद्दीमध्ये खर्डी या गावात दोन इसमांची एका अज्ञात कारणावरून हत्या झालेली आहे. त्यांची नावं आहेत प्रफुल्ल तांगडी आणि तेजस तांगडी. पोलीस तपास आता सुरू आहे आणि लवकरच आपण आरोपींना अटक करून पुढील कारवाई कायदेशीर करणार आहोत.
नक्की कारण काय समजली का सर? कोण होते हल्लेखोर आणि किती जण होते?
त्याचा तपास सुरू आहे. तपासाअंती आपल्याला सर्व माहिती दिली जाईल. धन्यवाद सर.